सातपूरच्या शिवाजीनगर भागातील निगळ पार्क भागात घरासमोर पार्क केलेल्या चारचाकी वाहनांच्या काचा फोडून नासधूस. सातपूरच्या शिवाजीनगर भागातील निगळ पार्क भागात घरासमोर पार्क केलेल्या चारचाकी वाहनांच्या काचा फोडून नासधूस करणाऱ्या समाजकंटक यांच्या मुसक्या आवळण्यात गंगापूर पोलिसांना यश आलंय. शिवाजीनगर भागात मंगळवारी रात्री एकच्या सुमारास घरावर दगडफेक करण्याबरोबरच घरासमोर पार्क केलेल्या ट्रक, कार यांच्या काचा फोडल्या आहेत. तसेच हातात कोयते घेऊन दहशत निर्माण केली. यावेळी तिघा टवाळखोरांनी जोरजोरात आरडाओरडा करत परिसराची शांतता भंग केली. आरडाओरडा करताना टवाळखोर पोलिसांना बोलवा, आमचं काहीच वाकडं होणार नाही असे जोरजोरात ओरडत होते. नागरिकांनी पोलिसांना फोन केल्यानंतर टवाळखोरांनी परिसरातील असलेल्या एका इमारतीच्या पाण्याच्या टाकीजवळ लपून बसले. एकशे बाराला कॉल केल्यानंतर एकाच वेळी गंगापूर पोलीस ठाण्याचे D B mobile, C R mobile, Peter mobile या तीन पोलीस गाड्या दाखल झाल्या. पोलिसांनी बिल्डिंगच्या गच्चीवर जात तिघा दंगेखोरांच्या मुसक्या आवळत त्यांना यथेच्छ चोप दिला. पोलिसांनी या तिघा टवाळखोरांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
द्या ना. काल अ, रात्री एक दीडच्या सुमारास जोरदार आवाज आला खालनं आणि शिवीगाळ करत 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 तीन इसम चालले होते. आम्ही खाली आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, बिल्डिंगमधल्या लोकांनी सांगितलं तर असं लक्षात आलं की माझ्या गाडीची ही तुम्ही बघू शकता, ही फ्रंटची काच फोडण्यात आली होती. इतरही चार ते पाच गाड्यांचं नुकसान करण्यात आलं, दोन तीन घरांच्या काचा फोडण्यात आल्या. हा काय प्रकार चालू आहे हे लक्षात येत नाही आहे, पण ह्यामुळं संपूर्ण शिवाजीनगरमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या अंगाचा आत्ता पण थरकाप होतो आहे, कारण छोटी मोठी गोष्ट नाही आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला आणि दिनकरांना पाटील यांना कळकळीची विनंती आहे की जे काही घडलं आहे त्याचा सोक्षमोक्ष लावून आम्हा सामान्य नागरिकांना थोडे धीर द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
परिसरातल्या लोकांनी आम्हाला असं सांगितलं की काही समाजकंटक हातामध्ये कोयते आणि दगड धोंडे घेऊन जोरजोरामध्ये आरडाओरडा करत होते. त्यानंतर आमच्या गाड्यांच्या काचा फोडल्या, खिडकी दरवाजे याच्यावरती दगडफेक केली. या ठिकाणी हा शिवाजीनगरचा जो परिसर आहे हा अतिशय सुरक्षित मानला जातो, परंतु अशा ठिकाणी सुद्धा समाजकंटक येऊन आणि अशा प्रकारचं कृत्य करत असतील तरी अतिशय निंदनीय आहे. त्यावेळेस कदाचित आज गाड्या फोडल्या, उद्या माणसावर सुद्धा हल्ला होऊ शकतो, तरी याची अतिशय दक्षता घेऊन आणि बारकाईनं प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन याच्यावर कारवाई करावी.
N C N न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.